लोकसभा निवडणुकीतलं मिशन फोर्टी फाईव्ह तर बाजूलाच राहो, परंतु तेवीस जे खासदार होते त्याची संख्या एकदम नऊवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे अस्वस्थ झालेला भारतीय जनता पार्टी हा पक्ष त्यांच्या नेत्यांना कशा प्रकारे आता वळण देतोय हे पाहण्याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना झालेले. भूपेंद्र यादव यांची पुन्हा एकदा maharashtra चे प्रभारी म्हणून नेमणूक झालेली आहे. त्या प्रभारा प्रभारीच्या भाराखाली देवेंद्र फडणवीस यांना आता आपलं नेतृत्व सिद्ध करायचं आहे पुन्हा एकदा. दुसरीकडे पंकजा मुंडे या मात्र अतिशय अस्वस्थ आहे. मी निवडून आले असते तर मी हिरो झाले असते आणि मग ते कुणाला आवडलं असतं असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्यांच्या पराभवामुळं जे व्यथित झाले अशा चार युवकांनी आत्महत्या केलेल्या आहे. दुसरीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असं जे beed जिल्ह्यामध्ये जात्यंध राजकारण झालं त्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसलेला आहे. उपोषण वगैरे केल्याने आरक्षणाचे प्रश्न सुटतात असं काही मला वाटत नाही असं त्यांनी manojjarange पाटील यांच्या संबंधी वक्तव्य केलं होतं. त्या पंकजा मुंडे काल लक्ष्मण हाके यांनी जे काही ओबीसी आरक्षणाच्या रक्षणार्थ उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला त्या जाऊन भेटलेल्या आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर असा एक विचार येतो मनामध्ये की माधव फॉर्म्युला राबवण्याचं भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाने ठरवलं होतं आणि अर्थातच त्याला जोड दिली होती ती देवेंद्र फडणवीस यांनी. माधव फॉर्म्युला, माळी धनगर वंजारी, मग छगन भुजबळांना उमेदवारी दिली पाहिजे असं बोलून दाखवण्यात आलं दिल्लीला. त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. मग पंकजा मुंडे यांना आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कळालं की आपल्याला लोकसभा निवडणूक लढवायची, तिकडे महादेव जानकर हे मला संसदेमध्ये पाहिजेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगून टाकलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पंकजा मुंडे यांचं पुढं राजकीय भवितव्य काय आणि त्या कोणत्या निर्णय घेऊ शकतात यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून. आता हे बघा, पंकजा मुंडे काल एका आपल्या चाहत्याच्या म्हणजे ज्याचं निधन झालं, ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना रडू कोसळलं. त्यांनी ते माध्यमांसमोर बोलत असताना त्यांनी सांगितलं की ह्या जर आत्महत्या तुम्ही माझ्या चाहत्यांना थांबवल्या नाहीत तर मी राजकारणातून बाजूला होईल, मी निवृत्त होईल असं त्यांनी बोललेलं आहे.
आता पंकजा मुंडे यांना एवढं बोलून थांबावं लागणार नाही, त्यांना त्यांच्यावर खऱ्या अर्थाने आता एक नैसर्गिकरित्या राजकारण ज्या वळणावर आत्ता या क्षणाला वर्तमान स्थितीमध्ये आहे, पंकजा मुंडे यांच्यावर एक मोठी जबाबदारी भारतीय जनता पार्टीकडून टाकली जाऊ शकते. त्याचं कारण काय? त्याचं कारण की त्यांना पडलेली मते, जसं आता पंकजा मुंडे यांनी स्वतः म्हटलेलं आहे की मला सहा लाख सत्याहत्तर हजारमध्ये beed मध्ये पडलेली आहे, म्हणजे ती मतं तशी काही कमी नाही आहेत आणि माझ्या एका इशाऱ्यावरून लाखो मते maharashtra मध्ये पडलेली आहेत. म्हणजे जसं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी माधव फॉर्म्युला हा सक्सेसफुल केला होता त्या काळामध्ये, आता ती जबाबदारी पंकजा मुंडे यांच्यावर येऊ पाहते आहे आणि तसं सगळं राजकारण त्या दिशेला जाताना दिसतंय. राजकारणाची हवा निदान भारतीय जनता पार्टीच्या पुरतं सांगायचं तर त्या दिशेने चाललेले, कारण की इकडे chhaganbhujbal जे आहेत, ज्यांना जे नाराज झालेले आहेत, म्हणजे अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यावर ते नाराज झालेले आहेत, त्यांना राज्यसभाही दिली नाही, म्हणजे लोकसभा amitshah यांनी सांगून देखील आपल्याला देण्यात आली नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच्यामध्ये मोडता पाय घातला वगैरे वगैरे, त्यांची नाराजी झालेली आहे. आणि पक्षांतर्गत निर्णय घेताना मला फक्त म्हटलं जातं की मी सिनियर आहे वगैरे, परंतु तसं काही नाही आहे. आता काल त्यांनी समता परिषदेची बैठक घेतली आणि ती बैठक झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांना जे सांगितलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. त्यांनी असं सांगितलं की मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे आणि जात गणना करा असा आग्रह त्यांच्याकडे धरणार आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. अशा या ठिकाणी मग आता chhaganbhujbal यांच्यावर आपल्याला ओबीसी एक नेता चांगला त्यांच्या रूपाने लाभलेला आहे, म्हणून महायुतीचे सगळे भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेतृत्व amitshah वगैरे आनंदात होते, परंतु त्याच्यावर विरजण पडलं. आता मग ती जागा भरून कशी काढायची, तर पंकजा मुंडे हा एक त्याला पर्याय होऊ शकतो. महादेव जानकर तर मी कमळाच्या चिन्हावर लढणार नाही, माझी शिट्टीच वाजवणार असं जे हट्ट धरून बसले होते, त्यांचा विषयच येत नाही. मग आता भारतीय जनता पार्टीकडं पंकजा मुंडे हा ओबीसींसाठी एक मोठा चेहरा आहे. बाकीचे आहेत चंद्रकांत बावनकुळे वगैरे हे सगळे आहेत, परंतु पंकजा मुंडे यांच्या लोकप्रियतेचा, त्यांच्या वकुबाचा आपल्याला फायदा होऊ शकतो असा विचार आता भूपेंद्र यादव जे प्रभारी नवीन पुन्हा एकदा ठरलेले आहेत ते विचार करू शकतात. आता प्रत्येक गोष्ट देवेंद्र फडणवीस यांना विचारूनच केली पाहिजे असं त्यांच्यावर आता काही बंधन नाही. देवेंद्र फडणवीस आता अनेक अर्थाने आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत. त्यांनी आपल्या झालेल्या म्हणजे आपल्याकडून जी कमतरता झालेली, आपण जे कमी पडलो याच्या याची कबुली ते देऊन मोकळे झालेले आहे आणि मला आता संघटनेच्या कामातून, सरकारच्या कामातून मुक्त करा असं देखील त्यांनी ते म्हटलेलं आहे. आता त्याच्यावर काय निर्णय येतो हा आज आज उद्या संध्याकाळपर्यंत कळेल, परंतु शक्यतो देवेंद्र फडणवीस यांना हटवलं जाणार नाही. त्यांना मात्र त्यांचे अधिकार कमी केले जातील, त्यांचे संकुचित ते पावले जातील हे मात्र नक्की. आता बावनकुळे वगैरे हे सगळे जरी बोलत असले की देवेंद्र फडणवीस आमच्यामध्ये राहतील वगैरे, ते सगळं जरी ठीक असलं तरी देखील लोकसभेमध्ये जे अनेक कारणं आहेत त्या कारणापैकी एक हे मराठा आरक्षण. manojjarange पाटील फॅक्टरचा विचार जर आपण केला नाही तर आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे पाच पेक्षा जास्त म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा जास्त आमदार निवडून आणता येणार नाहीत किंवा जे एकशे पाच देखील टिकवता येणार नाही, अशी एक धास्ती भारतीय जनता पार्टीला पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता एक असा एक प्रश्न, यक्ष लक्ष प्रश्न उभा राहिलेला आहे. तो काय राहिलेला आहे हे बघा, जर manojjarange पाटील यांच्या फॅक्टरचा विचार केला तर त्याचा फटका जो बसलेला आहे, मग तो फटका लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं की आपल्या मराठा आमदारांनी सगळीकडे जाऊन सांगायला पाहिजे की आम्ही मराठा समाजासाठी नेमकं काय केलेलं आहे. दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, सारथी वगैरे अण्णासाहेब पाटील महामंडळ वगैरे हे जे काही दिलेलं आहे ते जाऊन सांगा, पुन्हा एकदा सांगा, हे सांगितलेलं आहे. आणि आता या फटक्याचा विचार करता आपण दुसरं एक केलं पाहिजे. manojjarange पाटील यांची जी मागणी, मूळ मागणी, त्या मागणीकडं दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. म्हणजे काय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईच्या चौकामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घेत जे काही राजपत्रित अधिसूचनेचा जो मसुदा manojjarange पाटील यांच्या हातामध्ये ठेवला होता, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस तिथं नव्हते. त्यांचे संकटमोचक होते गिरीश महाजन, परंतु देवेंद्र फडणवीस तिथं नव्हते आणि त्या मसुद्यासंबंधी फार काही त्यांनी भाष्य केलं नव्हतं. परंतु लोकसभेमध्ये जसा फटका पडला तर त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस त्या मसुद्याविषयी बोलले. काय म्हणाले ते की आता आम्ही त्याचा विचार करतोय, त्या ज्या हरकती आहेत त्या हरकती लक्षात घेतल्या जातील, त्याचा निपटारा केला जाईल आणि जो काही निर्णय घ्यायचा तो घेतला जाईल. इकडे मग आता manojjarange पाटील हे जे करायला चाललेले आहेत, त्यांच्या मागण्या, त्यांचे सगळे लाड सरकार पुरवत आहे. मग लक्ष्मण हाके यांनी ती प्रमुख तक्रार केलेली आहे. पाच सहा दिवस त्यांच्या उपोषणाला झालेले आहेत. त्यांनी सरकारकडून आता लेखी असं मागितलेलं आहे की तुम्ही या कुणबी प्रमाणपत्र देणं आम्ही थांबू, ओबीसी आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लावू दिला जाणार नाही आणि मग पुढचं काय करायचं ते तुम्ही ठरवू शकता, हे लेखी दिलं पाहिजे असं लक्ष्मण हाके यांनी मांडलेलं आहे. आता काय झालेलं आहे, जसं आता मराठा गरजवंत मराठ्यांचा फटका बसला, आता ओबीसी नाराज होतील. जर आपण manojjarange पाटील यांच्या मसुद्याचा विचार केला तर ओबीसी समाज नाराज होईल. मग आता ओबीसी समाज जर नाराज झाला, ज्याच्यावर आपली सगळी राजकीय मदार अवलंबून आहे, निवडणुकीतलं अर्थमॅटिक्स ओबीसी समाजाची आपल्याला जास्त मते मिळतात, ओबीसी समाज आमच्या डी एन एमध्ये आहे, हे असं जे वारंवार सगळं बोलून दाखवलं जात होतं. आणि त्या पार्श्वभूमीवर मग मसुद्या मराठा समाजाच्या मसुद्याचा जर विचार केला तर होणार काय आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूनी फटका आहे. मग अशा त्या कात्रीमध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व अडकलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांचा काय उपयोग होऊ शकतो, तर तो करून घेतला पाहिजे. म्हणजे आता त्या बघा जरांगे पाटील यांच्याकडं त्या उपोषणाकडं किंवा त्या तिकडं फिरकल्या नव्हत्या, इकडं हाके यांना त्या भे भेटल्या, तिथं बोलल्या आणि मग त्यांनी जे काही बोलायचं त्या तिथे त्यांनी सावध सावध असं वक्तव्य केलेलं आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र नेमकं म्हणजे खूप मायक्रो प्लॅनिंग असणार आहे. म्हणजे कितीही आता कोणत्या पद्धतीचं मायक्रो प्लॅनिंग असणार आहे, म्हणजे तुमचे पन्ना वन बूथ टेन यूथ वगैरे सगळी रणनीती, सगळी तयारी, जय्यत तयारी, रसद, सगळ्या प्रकारची रसद, काय खर्च येईल तो होऊ द्या, सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळा, मधल्या फळीला सांभाळा, इकडं करा ते करा, हे सगळं असताना देखील आपल्याला फटका बसलेला आहे. मग आता विधानसभा निवडणूक लढवताना जसं ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक दार ठोठावलं जातं, त्या प्रत्येक मामा मामी आजी आजोबापासून सगळ्यांचा विचार विचारला जातो, विचारपूस केली जाते, त्याच पद्धतीचं विधानसभेमध्ये आता प्लॅनिंग करावं लागणार आहे. प्रत्येक घराचा अभ्यास करावा लागणार आहे. इतकंच नाही की आता वीस वीस म्हणजे जिथं आपल्याला कमी मतं पडले, एका एका कार्यकर्त्यांनी तिथल्या बूथचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी वीस वीस तरी मतं वाढवले पाहिजेत. इतक्या पद्धतीची बारकाईने अशी जबाबदारी त्यांच्यावर दे द्यायचं ठरलेलं आहे. आता आता भूपेंद्र यादव जे प्रभारी म्हणून जे आलेले आहेत किंवा येणार आहेत त्यांची घोषणा तर झालेली आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये तेच maharashtra चे प्रभारी होते भारतीय जनता पार्टीचे, मग त्यावेळेला एकशे पाच आमदार निवडून आले होते. आता पुन्हा हे जे आहेत सध्याचे त्यांना टिकवायचं आहे किंवा त्याच्यामध्ये भर टाकायचे. पुन्हा हे जे दोन साथीदार घेतलेले आहेत त्या साथीदारांचं काय केलं करायचं आहे त्याचा अजून विषय वेगळाच आहे, जागा वाटप व्हायचं आहे, बरीचशी मोठी डोकेदुखी आहे. अजितदादा पवार यांना चार हाताचा लांबच ठेवायचा आहे किंवा अशी परिस्थिती निर्माण करायची की अजितदादा पवार यांनी स्वतःहून असा निर्णय घ्यावा की आता बस झालं, आम्ही आपल्या पुन्हा एकदा आमच्या घरी जातो सिल्वर ओकला, असं काही त्यांनी ठरवावं अशी भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण तयार केलं जातं आहे. मग इकडं chhaganbhujbal देखील आता ते तिकडं म्हणजे त्याच पक्षात राहणार नाही, ते जा जाणार आहेत शरद पवारांकडं. मग आता आपलं होणार काय अशा परिस्थितीमध्ये आपण निवडणुका लढवायच्या आहे. मग हे जे दोन्ही आपण जे प्रयोग केला, माधवचा प्रयोग केला फसला, जात्यंधपणा मग लोकांना वश करण्याचा प्रयत्न केला तो फसला. आता आपल्याला विशाल दृष्टिकोनातून निवडणुका लढवायच्या आहेत. मग आता पंकजा मुंडे आपल्याला हाताशी पाहिजे.
म्हणजे पंकजा मुंडे या यांचं जे व्यक्तिमत्व आहे, म्हणजे ते जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री असं बोलून गेल्या, त्याच्यानंतर त्यांना जो काही वनवास भोगावा लागला, परळी विधानसभा हर हरावी लागली. परळी विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये dhananjaymunde यांना सगळं बळ आतून कुणी पुरवलं ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. नगरपालिकेला, त्यांच्या ताब्यातल्या नगरपालिकेला भरपूर निधी मिळाला, त्यांनी बरंचसं तिथं काम उभं केलं आणि अर्थातच त्यावेळेला सरकार देवेंद्र फडणवीस यांचं होतं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये जाता जाता त्यांनी बरंचसं काही dhananjaymunde यांच्यावर एक वर्षाव केला होता आणि त्या वर्षावचा त्यांना फायदा झाला आणि मग पंकजा मुंडे यांच्याविरुद्ध dhananjaymunde त्यावेळेला जिंकले. आता त्याच धनंजय मुंडेंवर ही लोकसभेची जबाबदारी येऊन ठेपली. राजकारणाचं ते सगळं वारं त्या पद्धतीने फिरलं. आता खरंच धनंजय मुंडे यांनी काम केलं का पंकजा मुंडे यांचं? कारण बजरंग सोनवणे बाप्पा हे त्यांचे एकेकाळचे खास मित्र, मग हे कसं आहे, मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर, असं काही त्यांनी केलेलं आहे का, अशी देखील चर्चा beed मध्ये होताना दिसते. समाज माध्यमांमधून त्या अनेक प्रकारच्या चर्चा होतात, त्यापैकी ही देखील एक चर्चा आहे. आता पंकजा मुंडे यांच्यावर जे प्रेम करतात, अतोनात प्रेम करतात, आता त्या ज्या एक असो किंवा काही चार असो, ह्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि त्यांच्या एका हाकेला ओढून जो लाखो वंजारी समाज असो किंवा इतर समाजाचे जे लोक असो ते येतात. पंकजा मुंडे यांनी गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला मेळावे, सभा, त्यांची शक्ती यात्रा असो, हे सगळे जे प्रयोग केले त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मग आता आमदार सुरेश धस यांनी तर अशी मागणी केलेली आहे, काय मागणी केलेली आहे की या आत्महत्या जर थांबवायच्या असतील, ज्यांच्या पंकजाचा पराभव ज्यांच्या जिवारी लागलेला आहे त्यांच्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर आता पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर नेमलं पाहिजे. आता बघा, म्हणजे आता जसं इकडे सुनेत्रा पवार यांना तिकडं बारामतीत पराभव झाला, काय हरकत नाही, राज्यसभेवर पाठवून देण्यात आलं. आता तो त्याची त्या निर्णयाची आणि या निर्णयाची तुलना होऊ शकत नाही, परंतु तसं काही होऊ शकतं का याचा देखील विचार केला जाऊ शकतो. कारण की पंकजा मुंडे आता हे अजून उद्वेगाने बोलतात, आता मला काही विधानसभा लढवण्याचा प्रश्नच येत नाही वगैरे असं ते बोलायला लागलेलं आहे. मग आता त्यांच्या नेतृत्वाची हे भारतीय जनता पार्टीला आता सध्याच्या काळामध्ये मोठी गरज आहे आणि ती गरज लक्षात घेऊन त्यांच्यावर नेमकी कोणती जबाबदारी दिली जाते हे आता बघणं औत्सुक्याचं आहे. कारण लोकसभा निवडणूक आपल्याला लढवावी लागणार हे पंकजा मुंडे यांना माहीत नव्हतं असं जर त्या म्हणत असतील तर त्या पार्श्वभूमीवर बघा, फेब्रुवारीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना असं विचारण्यात आलं होतं की पंकजा मुंडे यांना काय, यांचं काय करणार करिअर, यांना राज्यसभेवर पाठवणार का? तर ते देवेंद्र फडणवीस त्यावेळेला असं म्हटले होते की त्यांच्या त्या आमच्या नेत्या आहेत, त्या सरचिटणीस आहेत पक्षाच्या, त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे आणि त्यांच्या संबंधी जो काही निर्णय घ्यायचा ते आमचं शीर्षस्थ नेतृत्व घेईल. त्यांना राज्यसभेवर पाठवायचं की लोकसभेवर पाठवायचं, आणि मग ते जसं वेळ आली तर आता त्यांना लोकसभे लोकसभा नि निवडणूक लढवायला भाग पाडण्यात आलं आणि मग नंतर काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर पंकजा मुंडे ह्या एकट्या ज्या आक्रोश करायला लागलेल्या आहेत त्यांचा आक्रोश लक्षात घेता भारत त्यांनी त्या एकट्यानेच करावा का, तर आता सामूहिक मंथन झालं पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, म्हणून भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.